श्री स्वामी समर्थ. शिवभक्ती चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आवडला असेल तर कमेंट नक्की करा. नवं नवं व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. आता मी तुम्हाला पहिलं सांगणार आहे बघा, खूप साधं सोपं आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्या सौभाग्य अखंड राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये यश, कीर्ती, धन, वैभव वाढण्यासाठी, आपल्या नवऱ्याची, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हे साधं सिंपल असं एक व्रत करायचं आहे. ते ते म्हणजे सतरा जुलै आषाढी एकादशी चातुर्मास चालू होणार आहे सतरा तारखेपासून. तर तुम्हाला त्या दिवसापासून हे व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा कुलदेवी, आपली जी कुलदेवी आहे आपल्या कुलाचं रक्षण करणारी, ती नक्कीच पूर्ण करणार. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नारायणाचा वाट लक्ष्मी नारायणाचा वास अखंड नक्कीच राहणार. आता मी तुम्हाला सांगणार आहे व्रत कसं करायचं. खूप साधं सिंपल व्रत आहे, याला नियम नाही, याला उपवास नाही, साधा सिंपल आहे. तुम्ही तुमच्या देवघराजवळ बसून करू शकतात देवपूजा झाल्यानंतर. तर त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचं आहे. भलेही तुम्हाला जर प्रॉब्लेम आला, काही काही तुम्हाला गावाला गावाला वगैरे जायचं पडलं तर तुम्ही हे स्किप करू शकता, पुढे याला कंटिन्यू करू शकतात. पण हे व्रत हे जे व्रत आहे हे मध्ये तुम्ही सोडायचं नाही, याला कंटिन्यू करायचं आहे. आता त्याला कंटिन्यू करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, तर रोज तुम्ही देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक पाट स्वच्छ पुसायचा आहे गोमूत्राने. गोमूत्राने ते पाट पुसून झाल्यानंतर त्याच्या तुम्हाला दोन स्वस्तिक काढायचे आहे. दोन स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या हळदी कुंकू अक्षदा आणि धूप दीप लावून तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या मनात जी इच्छा आहे ती तुम्ही तुमच्या कुलदेवीजवळ मागू शकतात. ती तुम्ही मागल्यानंतर तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होणार. ती मागितल्यानंतर तुम्हाला हे व्रत महिनाभर करायचं आहे, म्हणजे आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी जी एकादशी येते तोपर्यंत करायचं आहे, म्हणजे महिनाभर करायचं आहे. महिनाभर हे व्रत झाल्यानंतर तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी तुम्हाला एखादी सुवासिनी स्त्रीला बोलवायचं, तिला गोडधोड नैवेद्य खाऊ घालायचं, म्हणजे तिला जेवायला द्यायचं, तिचा हळदी कुंकू लावायचं, नंतर तिचं तिची ओटी भरायची. असं केल्याने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. अनुभव घेऊन बघा, खूप साधा सिंपल असं व्रत आहे. मनोभावेने श्रद्धेने करा, तुमचा वंश सुद्धा वाढेल, तुमच्या घरामध्ये भरभराटी होईल, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आवडला असेल तर कमेंट करा आणि माझ्या चॅनलला श्री स्वामी समर्थ.